नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत आज मोठी अपडेट. महाराष्ट्रात मका बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त मका बाजारभाव जो आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कोणत्या शहरामध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटल मका बाजारभाव आहे हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ असेल त्याच्यामध्ये सोलापूर असेल, बीड असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, विदर्भ असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व शहरातील आजचे मका बाजारभावाचे दर आपण बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन दर तुम्हाला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. मका बाजारभाव जो आहे हा क्विंटलमध्ये आपल्याला दिसतो आहे. क्विंटल म्हणजे एक क्विंटल म्हणजे शंभर किलो. किलो मागे जर सरासरी विचार जर केला तर वीस ते चाळीस रुपये प्रति किलो महाराष्ट्रात मकाचा दर चालू आहे. सरासरी बाजाराचा विचार जर केला तर पंचवीस तीस रुपये. कर्जत या ठिकाणी आज चारशे सत्त्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. एकवीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्वात जास्त बाजारभाव कर्जतमध्ये तेवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पुढील मार्केट आहे मलकापूर. तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आले आहे. बावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये बघायला मिळतात. सर्वात जास्त बाजारभाव मलकापूरमध्ये आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. मलकापूरचा विचार जर केला तर मलकापूरमध्ये आवक ही स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर बावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. एकूण आवक जी आहे दोनशे क्विंटल. छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर सर्वात जास्त बाजारभाव जो आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे ते आहे बघा मुंबई. मुंबईमध्ये एकोणसाठ क्विंटल आवक आली आहे. अठ्ठावीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये मुंबईमध्ये चार हजाराच्या पार मका जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभावासाठी मुंबई हे शहर प्रसिद्ध आहे. मकाचा सर्वात जास्त बाजारभाव मुंबई या शहरामध्ये मिळत असतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते बघा फुलंब्री. फुलंब्रीमध्ये चारशे क्विंटल आवक आली आहे. बावीसशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव फुलंब्री या शहरामध्ये आहे. फुलंब्रीचा विचार जर केला तर सरासरी बावीस ते पंचवीस सव्वीस रुपये बाजारभाव फुलंब्रीमध्ये आहे. महाराष्ट्रात लासलगाव या ठिकाणी चारशे क्विंटल आवक आली आहे. बावीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लासलगावमध्ये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहराचा विचार जर केला तर लासलगाव पण तेवीसशे चोवीसशे रुपये बाजारभाव, विंचूर बावीसशे तेवीसशे, अमरावती तेवीसशे रुपये, पुणे सव्वीसशे रुपये, मोहोळ बावीसशे, अहिल्यानगर बावीसशे, माजलगाव एकवीसशे, मुंबई एकोणचाळीसशे, लास तासगाव तेवीसशे, कर्जत बाव तेवीसशे, देऊळगाव राजा अठराशे, मलकापूर बावीसशे, सिल्लोड बावीसशे, छत्रपती संभाजीनगर एकवीसशे, फुलंब्री तेवीसशे पन्नास, तासगाव तेवीसशे, मुंबई एकोणचाळीसशे, माजलगाव दोन हजार, अहिल्यानगर एकवीसशे पन्नास अशा पद्धतीने महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील मकाचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.